नमस्कार, मी मानसी भावसार. शहर व ग्रामीण परिसरातील दैनंदिन घडणाऱ्या धावत्या घडामोडींचा सविस्तर आढावा घेणाऱ्या आपले शहर वृत्तवाहिनीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर आता पाहूया आजचं विस्तृत बातमीपत्र.
पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेल्या कावळ्याचं गाव उंबार्ली गावात नवरात्रौत्सव साजरा होत असतो. गावातील देवीच्या मंदिरात नऊ दिवस धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जात असून ओंकार मिशनतर्फे क्षेत्रीय सामाजिक, धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यांच्या निमित्तानं ओंकार ध्यान केंद्र शिबिराचं आयोजन केल्याचं ग्रामस्थ सुखदेव पाटील आणि देवा पाटील यांनी सांगितलं. याबाबत अधिक माहिती देताना सुखदेव पाटील म्हणाले, ओंकार मिशनतर्फे क्षेत्रीय सामाजिक, धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यांच्या निमित्तानं ओंकार ध्यान केंद्र शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांसाठी शारीरिक व मानसिक विकास साधण्यासाठी योग व ध्यान केंद्राच्या मार्गानं कार्य सुरू आहे. नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान संध्याकाळी साडेपाच ते साडेसहा या वेळेत ओंकार ध्यान केंद्र शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. इच्छुक नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा. हे शिबिर मानसिक शांती व शारीरिक तंदुरुस्ती साधण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरेल. प्रत्येक माणूस इकडे तिकडे भटकलेला आहे, त्याला ध्यानाची गरज आहे. म्हणून यंदा नवरात्र निमित्त ओंकार मिशन या संस्थेच्या वतीनं नऊ दिवसाचं शिबिर आयोजित केलंय. तर देवा पाटील म्हणाले, आमच्या उंबार्ली गावाला एक वेगळी परंपरा आहे. पिढ्यानपिढ्या नवरात्र धार्मिक कार्यक्रम संपन्न होतात. नवीन पिढी ही परंपरा अशीच पुढे घेऊन जाणार आहोत. नवरात्र उत्सव गावात मोठ्या उत्साहात साजरा होतो. नवरात्रोत्सवात गावातील नारी शक्तीला प्रोत्साहन दिलं जातं.
आपण हिंदू धर्माप्रमाणे जे बघत असतो, आपला पूर्वजांपासून हे चालत आलेले नवरात्र, हा आमचा उंबार्ली गावचं गावदेवी मंदिर सालाबादप्रमाणे इथे पण नवरात्र उत्सव जोराने साजरा करतो आणि खास करून आम्ही इथे नारी शक्तीला प्रोत्साहन देतो, कारण गे नऊ दिवस गावच्या जेवढ्या पण महिला असतील त्यांना स्वयंपाक बनवण्याची काही गरज नाही. त्यांच्यासाठी आम्ही पुरुष मंडळी इथे व्यवस्था करतो आणि त्या नाऱ्यांना आम्ही नऊ दिवस वेगळा सन्मान देतो. तर तुम्ही या, तुमचा आनंद लुटा, जेवण आम्ही इकडं बनवून पुरुष मंडळी घालतो आणि असा एक वेगळा उपक्रम समाजासाठी आम्ही राबवित असतो.
आणि नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये.
रोज संध्याकाळी देवीची महाआरती असतो सात वाजता. त्याच्यानंतर सर्व जेवढे जेवढे भाविक येतील तेवढे भाविकांना जेवण्याची व्यवस्था. साधारणतः नऊ वाजता रासगरबा चालू होतो आणि एक विशेष कार्यक्रम आम्ही यावर्षी ॲड केलेला आहे की ध्यान म्हणजे मानवी मानवाला एकदम अत्यंत गरज असण्याची गोष्ट की प्रत्येक माणूस इकडे तिकडे भटकलेला आहे आणि त्याला कुठेतरी स्थिर करण्यासाठी एक जो साधन आपले पूर्व ऋषीमुनींनी जो अवलंबलेला आहे त्याचा आम्ही इथे प्रयोग करून ओंकार मिशन या संस्थेच्या नावाने एक नऊ दिवसाचा आम्ही एक कॅम्प लावलेला आहे. सर्व भाविक त्याचे सहभागी होऊन त्याचा आनंद लुटत आहे.
पाटील. अ, आमच्या उंबार्ली गावात धार्मिक कार्यक्रम बोलायला गेले तर आमच्या गावाला परंपराच आहे. वर्षानुवर्ष आमच्या गावात आमच्या वरिष्ठांपासून चालत आलेले अनेक असे धार्मिक कार्यक्रम होत असतात. त्यामध्ये आमच्या गावदेवीची पूजा असू दे, नवरात्र उत्सव असू दे किंवा गावात सप्ताह, हनुमान जयंती, म्हणजे आमच्या गावाला एक एकोपा आहे आणि गावाला आमच्या एक गावपण आहे. आणि नवरात्री उत्सवात म्हणजे आमच्या गावात आता आपली जुनी परंपरा बायले डान्स, जे आपण सर्व विसरत चाललो आहोत, त्याची देखील स्पर्धा आहे. अजून अ, गरबा नृत्य, म्हणजे आमचा गाव कसा खेड्यात खेड्यातला आहे. आमच्या महिला या बाहेर जायला कुठेतरी काचकूचपणा करतात, जात नाही. पण इथे एक त्यांना व्यासपीठ असल्यामुळे त्या इथे येऊन गरबा नृत्य करतात किंवा त्यांच्या या पूर्ण व्यापातून इथे मुक्त होतात असं बोललं तरी काही हरकत नाही.
आमच्या गावात आम्ही कोणताही कार्यक्रम क करतो तो आमच्या वरिष्ठांच्या सल्ल्यानुसार करतो. पहिली गोष्ट तर असं आहे. आणि वरिष्ठांचा पण आम्हाला मार्गदर्शन खूप चांगला असतो आणि तो मार्गदर्शनाखाली आम्ही आमच्या गावाचा कोणताही कार्यक्रम किंवा कार्यभार आम्ही पुढे घेऊ घेऊन चाललो आहोत.
गावातल्या.
आमच्या गावात धार्मिक कार्यक्रम असे भरपूर होतात. गावात विठ्ठल मंदिर आहे, तिकडे सप्ताह बसतो पाच दिवसाचा. त्यानंतर गावदेवी मंदिराची पूजा असते, तो पण आम्ही पूर्ण एकत्र मिळून करतो. त्यानंतर नवरात्र उत्सव झाला. असे अनेक कार्यक्रम आहेत की ते आम्ही सर्व मिळून एकत्र येऊन करत असतो.